राम राम मंडळी, आत्ता वाजले आहेत नऊ वाजून अकरा मिनटं झालेत आणि पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमवर आपण एक आपण बँक निफ्टीचा चार्ट बघतोय. मार्केट ओपन होतं आहे fifty one thousand six forty six six forty three fifty one thousand six forty three. तर आपण हे ड्रॉ करूया इथे six forty three six thirty six forty five six forty three. ठीक आहे, आपण लेवल ड्रॉ करूया. Fifty one thousand nine sixty five म्हणजे fifty one thousand fifty two thousand. आणि इथे एक आपण एक लेवल ड्रॉ करून ठेवूया. ही एक मोठी लेवल आहे आणि इथे ही एक जी काल बोललो होतो ती ही एक लेवल आहे आणि त्याच्यानंतर ही एक लेवल आहे. वरती बघूया सपोर्ट कुठे घेतोय मार्केट. पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमवर झालं आलोत आपण. ठीक आहे, पंधरा मिनटावर टाईम आपण ड्रॉ केलं. आता आपण एक मिनटाच्या टाईम फ्रेमवर येऊयात. ठीक आहे, एक मिनटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात. आता जिथे ओपनिंग आहे ना त्याला आपण एक दुसरा कलर देऊयात, व्हाईट कलर देऊयात, म्हणजे इथं ओपनिंग होते. तर बघूया मार्केट काय होते. अजून ही एक जी लेवल आहे पाच एक मिनटावर, ही जी एक लेवल इम्पॉर्टंट वाटते. बघूया, मार्केट चालू होण्याची वाट बघतोय. तसं बघायला गेलं तर सगळं अजून दिलं नाही, बघूया. निफ्टी बँक निगेटिव्हमध्येच ओपन आहे, काही काही बँका पॉझिटिव्ह आहेत. निफ्टी फिफ्टी बघूयात. निफ्टी फिफ्टी आणि पॉझिटिव्ह आहे, सगळंच निगेटिव्ह आहे. एल टी पॉझिटिव्ह आहे, जे डब्ल्यू स्टील पॉझिटिव्ह आहे, O N G C positive आहे, Tata steel zero point zero two आहे. ठीक आहे, let's see काय होतं बघूयात. वन थाउजंड सिक्स फोर्टी फायचा इथं ओपन होणार आहे आणि हा सपोर्ट घेत होता three one fifty one seven zero six. ठीक, जिथे ओपन होणार आहे तोच आपण एक कलर ठेवला वेगळा, बाकीचे आपण रेड कलर ठेवूयात. म्हणजे तिथं आल्यावर मार्केट समजते काय आहे ते. दोन मिनटं आहेत मार्केट चालू व्हायला, बघूयात. चालू झाल्यावर परत चालू करूयात. <clears throat> एक मिनटं बाकी आहे. सिक्स फोर्टी फाय आसपास ओपन होतोय.
चला ओपन झालं. पहिलीच कॅन्डल बघा एवढी वरती जाणार की इकडले इकडल्यांना काढणार बाहेर. बघा पहिलीच कॅन्डल. आज मार्केटमध्ये माझ्या मते शॉर्ट सेलिंग यायला हवी. Fifty one nine sixty six. ओहो ओहो, वरती गेला. अशा अशी जी कॅन्डल बनते ना अचानकच, त्याच्यामध्ये घुसायचं नसतं. ठीक आहे, बघा ना इथे दाखवलं आणि मार्केट इथूनच ओपन झालं, असंही होत असतं. आज शुक्रवार आहे ना, बघा अशा अचानक अशी वडलं वरती गेली ना आणि आपण एंट्री घेतो ना, तर काय होतं, प्रीमियमचे प्राइजेस खूप वाढतात. मार्केटला समजून घेऊयात. मार्केट इथं तिथे एवढं दिसतंय की आता fifty one thousand seven twenty five हा मार्केटचा स्ट्रॉंग सपोर्ट दिसतोय. इथे ओपन झालं पण तिथून इथून ओपन झालं. बघूया, स्ट्रॉंग सपोर्ट आहे असं नाही की मग डायरेक्ट घ्यायचा. ठीक आहे, बघूया. काही लोकांना असं वाटेल की खाली अजून पडेल, काही लोकांना असं वाटेल की अजून वरती जाईल, पण हा जो एरिया आहे हा थोडा बघूया पाच मिनटावर बघूयात. पूर्णपणे खाली येतोय. हो, प्राईस सिक्स फिफ्टी आहे, खूपच खाली आला ना. सेवन झिरो सेवनला सपोर्ट घेतोय, बघूया. फाय सेवन झिरो फाय काहीतरी पॅटर्न होऊ दे. असं फक्त रेड कॅन्डल अशा फक्त कॅन्डल झाल्या ना, म्हणजे असं अशा अशा कॅन्डल झाल्या ना, तर त्या त्यावर घेऊन काय फायदा नाही, लॉस होण्याचे चान्सेस असतात. तर कोणता तरी एक पॅटर्न होऊ द्या, काहीतरी होऊ द्या, बस तुक्की मारायला नको.
किंवा कंटिन्युअस खाली फॉल झाला आणि मग वरती आलं तर ठीक आहे, किंवा कंटिन्युअस वरती गेला आणि मग फॉल झाला तर ठीक आहे. <clears throat> Strong support दिसत आहे ना, लाँग पोझिशन, ग्रीन कॅन्डल झाली छोटी, रेड कॅन्डल, परत रेड कॅन्डल, कोणता तरी एक पॅटर्न होऊ द्या, मग आपण बघूयात. Long position fifty one thousand eight one थ्रीच्या आता कुठे कुठे थांबला ना, जिथे जिथे रेझिस्टन्स बनवतो आहे आपण तो पॉईंट कन्सिडर करूया. म्हणजे इथे एक रेझिस्टन्स बनवतो आहे, ठीक आहे. <clears throat> बघूया पुढे कसा वर्क करतोय. सपोर्ट घेतोय फिफ्टी, बघूया याचा एक त्याच्यासोबतच एक कॉलचा चार्ट बघूया आपण. फिफ्टी वन थाउजंड सेवन हंड्रेडचा call, fifty one thousand seven चारशे नव्वदला आहे. हा रेझिस्टन्स आहे जर बघायला गेलं तर ह्याचा हे फोर एटी एटला सपोर्ट घेतो आहे. आता जाईल तर वरती खूप चांगला जाईल. हा रेझिस्टन्स आहे ना फोर फाय वन झिरोचा, तो ब्रेक केला तर खूप छान असा वरती जाईल. कॉलच्या इथं सपोर्ट आहे five fifty one seven thirty three. आपण एक पन पंधरा क्वांटिटी इथं घ्यायची आणि स्टॉप लॉस आपण फोर फिफ्टीचा लावूया का, चाळीस पॉईंट स्टॉप लॉस. इथे इथे सपोर्टच घेतो आहे माझ्या मते. आपण एक घेऊया ऑर्डर एक्झिक्युटेड, तुम्हाला समोर दिसत असेल बारा. स्टॉप लॉस लावूया अगोदर आपण. अगं भैया स्टॉप लॉस असं आहे, आपण स्टॉप लॉस इथे लावूया चारशे बावन्न. बाईंग कितीला झाली आहे? पाचशे. हे टार्गेट असायला पाहिजे सहाशे एक पर्यंत जायला पाहिजे मार्केट.
सहाशे एक द्यायला पाहिजे. आपण स्टॉप लॉस लावलेला आहे. याला ह्याने ब्रेक केलं पाहिजे. इथे एकावन्न हजार आठशे तेराला ब्रेक करून मग परत वरती जायला पाहिजे. पाचशे छत्तीस, पाचशे एकोणचाळीस, पाचशे आठ रुपये पंधरा क्वांटिटीवर हा पाचशे पाच. बघू किती वरती आला, किती खालती आला, काय होतो ते. आपण सपोर्ट सपोर्ट घेतोय म्हणून आपण एंट्री घेतली होती बरं का. रिझन जर तुम्हाला बघायचं असेल तर सपोर्ट घेतोय म्हणून एंट्री घेतली होती. पन्नास पॉईंटवरती जाऊन खाली आला. बघूयात आपण आज थांबूयात, खूप शंभर पॉईंट तरी आपण बघूयात आज. लॉस झाला तर किती आपण घेऊयात ते बघूया आपण. एक लॉंग पोझिशन इथे बेचाळीस. रिझन काय होतं बघा, सारखा सारखा सपोर्ट घेतोय म्हणून घेतलं होतं इथं सपोर्ट. आणि वरच्या आता खूप खूप दिवसापासून प्रॉफिटमध्ये आहे, तर त्यांचं प्रॉफिट माझ्या मते हे करायला म्हणजे स्टॉपलॉस हंटिंगच्या हिशोबाने जायला पाहिजे इथपर्यंत तरी fifty one thousand nine twenty one किंवा फिफ्टी वन फिफ्टी टू थाउजंडपर्यंत तरी जायला हवा. किती काही दिसत नाही आहे प्रॉफ पॉईंट किती, थर्टी फाय पॉईंट्स ऑलमोस्ट गेलं होतं मार्केट. आपण thirty five point thirty point eighty ninety ninety seven point hundred point बघूयात. हंड्रेड पॉईंटपर्यंत जायला पाहिजे. पंधरा एक हजार पाचशे दीड हजार दिसायला पाहिजे आपल्याला प्रॉफिट. बघू जाय तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर आपला लॉस आपण इथं ठेवला आहे फोर सिक्स्टी एट म्हणजे किती हो, ट्वेंटी नाईन पॉईंट आहे. कसं आहे, सकाळी सकाळी ना जर स्टॉप लॉस पण आपण जर समजा ट्रेल केला ना तर येऊन हिट करतो. त्यामुळे खाली रब करून दिसला तर आपण एक्झिट करायची. इथे पंधरा पॉईंट इथे वरती हा जरा त्यांना रेजिस्टन्स देतो आहे फाय थर्टी फोरच्या आसपास, फाय थर्टी थ्री रेजिस्टन्स देतो म्हणजे हाच की ना. आता इथून सपोर्ट घेतो आहे, चला फाय वन वनला सपोर्ट घेतो आहे याच्या आसपास. ऑप्शनचा चार्ट आहे बरं का, fifty one thousand seven hundred. हा अजून इथेच आहे. आपण ह्या चार्टकडे बघितलं तर एका मिनटावर आपण हळूहळू हळूहळू बनवतो आहे. बघूया लॉस झाला तर थर्टी फिफ्टीन पॉईंट किती पॉईंट आहे ते, तेपर्यंत लॉस होईल. Twenty nine thirty point loss होईल. प्रॉफिट छान दिसत होतं. स्टॉप लॉस लिमिट लावलेली आहे आपण, काय हरकत नाही.
जर स्टॉप लॉस पुढे आपण दिला असता तर कमी झाला असता. ठीक आहे, तर आपण एक्झिट झालेलो आहे इथून, की चारशे त्रेचाळीस रुपये लॉस झाला आहे. दोनशे तीनशे आपल्याला प्रॉफिट दाखवून मार्केट खाली आलं. आता हे खूप लोकांना ना कदाचित ट्रॅप केलं असेल इथून मार्केटने, इथून खूप लोकांना इथं ट्रॅप केलं असेल की जातोय म्हणून. बघूया, सपोर्ट तर घेतोय, पण विचारपूर्वक एंट्री घेऊया आता. फोर कुठे फाय झिरो थ्री, वाव. आता जर इथून अशी ट्रेंड लाईन ड्रॉ केली, ओ हो हो हो, बघा ना बघा ना बघा ना, असं आलं की नाही. जर आलं ना हा आतमध्ये परत मग फाय झिरो थ्री आपण पुन्हा एकदा एक बाय करूया. बाय केलं आहे, स्टॉप लॉस पण इथेच लावूया परत फोर सेवन्टी फोर, बरोबर स्टॉप लॉस हिट करायलाच आला होता म्हणे. स्टॉप लॉस इथेच लावलेलं आहे. Five thirty three thirty four five thirty four break करायला हवा. आता स्टॉप लॉस लावला आहे खाली, बरं त्याच्याच पॉईंटला लावला आहे. असं आहे मार्केट स्टॉप लॉस हिट करून जाताना खूप वाईट वाटतं, भंगार बेकार. इथे सपोर्ट घेतो आहे मार्केट, बघितलं असेल इथे सपोर्ट घेतो आहे. इथे यायला, इथे आल्यावर ना आपण घ्यायला जरा पाहिजे होता पुन्हा एकदा. स्टॉप लॉस जरा अजून खाली लावला असता तर आपलं हिट झाला नसता. बरोबर इथे ह्या ही जी ग्रीन कॅन्डल आहे इथे येऊन स्टॉप लॉस लावला होता. ठीक आहे, ही दुसरी एंट्री आणि आपण नंतर स्टॉप करूयात, कारण सपोर्ट घेतो आहे म्हणूनच एंट्री घेतली. इथे सपोर्ट खूप लोकांना याने आता एंट्री दिली असेल डाऊन साईडसाठी, पुटसाठी, आणि मग तो असा वरती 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 जाऊ शकतो ह्या ट्रेडमध्ये. बघू काय होतं आहे. वरून एक ट्रेंड लाईन जर ड्रॉ केली की ट्रायंगल पॅटर्न पण बनतो आहे. Let's see, support घेतो आहे. तर आपला पंधरा पॉईंटचा इकडला परत स्टॉप लॉस पण पंधरा नाही आहे इथून परत आपण कुठे एंट्री घेतली, हीच एंट्री झाली वाटतं. नाही, इथे कुठेतरी एंट्री घेतली आपण, लावलं आहे परत five ninety seven six thirty. आता ह्याच्याकडे बघितलं ना, हळूहळू असा बनवतो आहे, असं हळूहळू अप्पर अप्पर.
हा हिट झाला तर मार्केट अजून खाली जाण्याचे चान्सेस आहेत. इथं तर अजून निगेटिव्ह दिसतोय, बघूयात. हा हिट झाला तर आपण एक्झिट करूयात. डाऊन साईडलाच येणार आहे. मोमेंट आज फार आहे. हां, मोमेंट फार आहे, मोमेंट फार दिसते. फाय थर्टी थ्री ब्रेक केला ना खूप छान वरती जाऊ शकतो, पण त्या अगोदर त्याने इथे स्टॉपलॉस हिट नाही केला पाहिजे. स्टॉपलॉस हंटिंग जसं की आता इथे झालं, स्टॉपलॉस हंट केलं त्याने, परत वरती गेला. थर्टी पॉईंट स्टॉपलॉस लावला होता आपण. चला बघूयात. Five thirty three thirty four break केला ना मग मार्केटवरती जाण्याचे चान्सेस आहेत, चांगलेच चान्सेस आहेत, खूप जोरात जाणार. इथपर्यंत कमीत कमी सहाशे चार तरी जायला हवा. हो, एवढं इथे छोटीच फारच किती छोटी मुवमेंट आहे. आणि इथे मॉर्निंग स्टार पण झालेलं आहे, याला आपण मॉर्निंग स्टार म्हणतो. ही बँक निफ्टीची candle morning star, red candle छोटी रेड कॅन्डल ग्रीन कॅन्डलला मॉर्निंग स्टार म्हणतो. आणि हा ब्रेक केला तर खूप मोठा ब्रेकआउट देऊ शकतो. इथे याने फाय थर्टी फाय ब्रेक केला पाहिजे. आपला लॉस तसा कमी होत आला आहे. फाय थर्टी फाय ब्रेक केला पाहिजे. मग सिक्स झिरो टू आपलं टार्गेट असायला हवं. मिनिमम पहिलं टार्गेट हे फाय एटी आणि नंतर सिक्स झिरो टू. खूप जोरात ब्रेक करायला पाहिजे जर फाय थर्टी थ्री ब्रेक केला तर. हा जो सपोर्ट आहे सपोर्ट घेत होता ठीक, खूप लोकांना याने इथे एंट्री दिली सेलिंगसाठी. आणि फिफ्टी वन सेवन फिफ्टी नाईनच्या वरती जर राहिला ना स्ट्रॉंग तर हा पण वरती जाऊ, म्हणजे हा वरती गेला तर हा वरती जाऊ शकतो. मुवमेंट फार होत आहे. लॉस कवर झाला होता आपला चांगला दोनशेपर्यंत इथे. आता ह्यालाच असा सपोर्ट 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 घेऊन जायला पाहिजे तर बरं होईल. ठीक आहे, फाय थर्टी थ्री हा ब्रेक करायला पाहिजे. सध्या असेच नंबर येतात ते five thirty three, two thirty three, ते थ्री थ्रीच आहे. आवडतं आहे काय लोकांना काय माहीत, ऑपरेटर्स लोकांचे आवडते number thirty three, eighty eight, seventy seven.
बघूया काय होतं. फाय थर्टी थ्री हा जर ब्रेक गेला ना इथून fifty one seventy seven sixty हा ब्रेक केला तर हा महा थर्टी थ्रीला ब्रेक करेल. पहिलंच मिनिमम फास्ट टार्गेट असेल आपलं फाय एटी आपलं टार्गेट असू शकतो. स्टॉपलॉस हिट झाला नसता तर अजून आपण त्या ट्रेंडमध्ये असलो असतो. प्रॉफिट छान दिसत होतं पाचशे सहाशेच्या. आता आता इथून ब्रेक करायला हवा, इथून जोरात ब्रेक करायला हवा. खाली आला तर मग परत तो खाली येईल. हा जो रेजिस्टन्स आहे हा ब्रेक करायला हवा. खूप लोकांनी इथे एंट्री दिली असेल पुटसाठी, आता त्याला वरती जायला हवं. मग खूप लोकांनी पुट घेऊन इथे स्टॉपलॉस लावला असेल कदाचित फिफ्टी वन सेवन सिक्स्टी थ्रीच्या आसपास, fifty one eight one two वरती लावला असेल, इथं सेवन फिफ्टी नाईनच्या आसपास स्टॉपलॉस लावला असेल. मग त्यांचे स्टॉपलॉस हिट करायला वरती जायला पाहिजे. मार्केट आपलं स्टॉपलॉस आपलं छान प्रॉफिट देत होतं, परत खाली आलं. आता ह्या ट्रेंडलाईनला सपोर्ट करत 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 मार्केट चाललं आहे. हे आपली एक एंट्री होती, सपोर्ट घेतला, परत खालून येऊन सपोर्ट घेतला, परत वरती गेलं, परत five thirty three to five zero one thirty thirty points market एका कॅन्डलमध्ये जात आहे. खूप मो फास्ट अशी मुवमेंट होत आहे. सपोर्ट तरी घेत आहे, सपोर्ट सपोर्ट सपोर्ट. खाली आला तर इथे एक्झिट काय सपोर्ट आहे इथे सिक्स एट्टी वनला. पंधरा मिनटाच्या टाईम फ्रेमवर बघूयात. त्या आसपास बघा, हा छान सपोर्ट आहे. मार्केटवरती गेला, इथून सपोर्ट आहे. बघूया मार्केट काय करतं. हिट झाला तर आपण एक्झिट करू. रिस्क रिवॉर्ड रेशो मेंटेन करून चालूयात, मग काय प्रॉब्लेम नाही होत आपल्याला. रिस्क रिवॉर्ड रेशो बस. Market trying market trying market trying I am crying. Four seventy two. एक मिनटावर बघूया काय. सपोर्ट तरी घेत आहे ते फिफ्टी वन सिक्स एटी आपलं फिफ्टी वन सेवन हंड्रेडचं व्हॉलेटाईल मार्केट झालं थोडं. क्षणात इकडे क्षणात तिकडे वाट लावती रिटेलरची. बघायला गेलं ते. चला परत इन the money झाला आपला fifty one thousand seven hundred call. Five thirty three break केला पाहिजे हो, लई जोरात जाईल वरती म्हणजे. आणि हा इथे fifty one seven fifty seven break केला पाहिजे, वरती जाईल fifty one eight one three इथपर्यंत. चला ब्रेक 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 करून सब तिथे राहायला पाहिजे.
फाय ट्वेंटी थ्री ट्वेंटी तिथेच ब्रेक करून इथपर्यंत सेवन्टी नाईन टार्गेट असेल पहिलं. ब्रेक करून सस्टेन राहायला पाहिजे, सस्टेन राहायला पाहिजे. बघा परत इथे लोकांना वाटलं पुट, परत मार्केटवरती ग्रीन कॅन्डल दिलं, तिकडल्या तिकडे तिकडल्या तिकडेच एट वन थ्रीपर्यंत जायला पाहिजे. आता आता ब्रेक करतोय वाटतं. Five thirty four resistance five thirty four झालेला आहे, फाय थर्टी थ्री तो ब्रेक केला की मग फाय सेवन्टी नाईन जायला पाहिजे जोरात. आता मोठी ग्रीन कॅन्डल बनली पाहिजे, इथे मोठी ग्रीन कॅन्डल बनायला हवी. सेवन एटी वन चालला, eight one three eight one five हा का जात नाही आहे? हां आत्ता जाऊ शकतो, आत्ता मोठा green. Wow, boom, seven five seventy nine. आपण पॉझिटिव्हमध्ये आलो आहोत. Five seventy nine five eighty two इथपर्यंत जायला पाहिजे. फाय एटी टू हा याने ब्रेक केला पाहिजे. Five fifty one eight one three break केला तर मग हा वरती जाऊ शकतो. Fifty one seven seven seven, wow, boom. Five eighty one, wow मस्त. Five seventy nine, wow. Six zero two, ओहो ओहो मारी डालोगे, खतरनाक. किती पॉईंट, वीस, मस्त गेला घेण्यावरती. एक हजार एकशे पस्तीस आपलं प्रॉफिट, पंधरा क्वांटिटीवर लॉस भरून. वा वा. आता काय करायचं याला, याला आता फिरू, याला सेल पॉईंटला इथे लावून ठेवायचं काय? ऑर्डर मॉडिफिकेशन, चला आपण ऑर्डर मॉडिफाय केली. आठशे हे जाऊ द्या, अजून शंभर पॉईंट तरी मिळाला. एका मिनिटमध्येच एवढं गेलं, थोडं करून जरा जाऊ दे, इथपर्यंत जाऊ दे. Fifty one nine twenty six. खूप मोठी कॅन्डल बनवली म्हणून मी इथं लावला. आपलं हिट हिटही होऊ शकतो. हां, असं नाही की आपल्याला हे हिटही होऊ शकतो येऊन. ही जरा एक ग्रीन कॅन्डल मोठी बनली इथपर्यंत झाली, मग आपण ह्याचा वीक लावू शकतो. मग स्टॉप लॉस जरा फक्त जाऊ द्या, मग ह्याचा वीक लावूया. नाही तर कधी कधी काय तर तीच खाली कॅन्डल बनते आणि मग स्टॉप लॉस हिट होतो. ह्याचा वीक बन ठेवूया, वीक फक्त एक कॅन्डल बनवू द्या इथे कुठली तरी, मग आपण स्टॉप लॉस ट्रेल करूया. कुठली तरी एक छोटी कॅन्डल बनली तर आपण स्टॉप लॉस ट्रेल करूया. अरे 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 पाचशे लई वरती गेला होता ना रे, जवळजवळ शंभर पॉईंट गेला होता. पाचशे त्रेचाळीस सहाशे त्रेचाळीस. <clears throat> Support घेतोय का?
काय किती मार्केटवरती जाऊ शकतं. बरोबर आहे, एक्झिट व्हायला पाहिजे होतं. ठीक आहे, आपला स्टॉप लॉस आहे इथे, एक्झिट झाला तर एक्झिट झाला. हा दुसरा ट्रेड बंद करूया. हां बघा असं, हां आपण इथं आणून ठेवूया. मॉडिफिकेशन व्हायरसचं आहे बरं का, या हळूहळू शिकतोय मी, नाहीतर मी पहिला झिरोधामध्ये ट्रेड करायचो. आणून ठेवूया. अजून वरती जाईल ना सिक्स झिरो टूच्या इथे, मग आपण अर्ध करूया. नंबर दिसायला जरा बघायला पाहिजे, बघायला पाहिजे म्हणजे सिक्स झिरो टूच्या इथं असेल ना आपण फाय एटीला आणून ठेवूया. सिक्स झिरो टूच्या इथं वरती गेला ना मग फाय एटीला आणून ठेवूया. Five fifty eight, five eighty six, अरे तीस पॉईंट आपण खाली आहोत. चला अर्ध्यात आणून ठेवूया. आपलं हिट झाला तर हिट झाला. फाय सिक्स्टी एट किती आहे? फाय एटीला, हां फाय एटी आणूया आता. फाय एटी वरती सिक्स ट्वेंटी टू. आता हा जरा वरती गेला ना मग आपण हो हो इथं आणून ठेवूया. हे मज्जा आहे ना, भारी दिसते. सिक्स ट्वेंटी फोरला गेला ना पण सिक्स झिरो गेला रे चॅट. हे असं असते बघा, मला लय लय राग येतो मॉडिफिकेशन झालं नाही तर. क्या किया था मैंने मारे, तर कसं आता बघा ना, हे बघा रे कुणीतरी, हे असं ऑनलाईन झालं आहे, लाईव्ह ट्रेडिंगमध्ये चाललं आहे असं, असं कसं? अरे मॉडिफाय केलं पाहिजे की नाही? अरे काय तो, चला किती झालं, एक हजार सातशे पंधरा क्वांटिटीवर. मला मॉडिफाय करायचं, मी जरा ह्याला रिफ्रेश करतो. हे असं मॉडिफाय केलं तर लागणारच की. मॉडिफाय करतो सहाशे बावीस. आठ प्रॉब्लेम आहे, मी एक्झिट करतो डायरेक्ट बॅक. हां I hate this. Exit position झाली की नाही? बाय, अजून एक्झिटच नाही झाली.
पहिला मला ना कॅन्सल करावं लागतं वाटतं, ही ऑर्डर कॅन्सल करूया. अरे कितीचा गेला तो, मला शंभर क्वांटिटी असले असते तर आज तर दोन हजार तीनशे नुसते आपण पंधरा क्वांटिटीवर घेतले. बोलो ना आज शॉर्ट कवरिंग येणार. हां, आता एक्झिट झाली. लफडंच आहे नाही दोन हजार एकशे एक्क्याण्णव. वाह यो वाह यो वाह या. चला, अशाच तऱ्हेने आपण तुमच्यासमोर ट्रेड वगैरे घेतलेला आहे. सगळा चार्ट तुम्ही पाहिला असेल आणि अशाच असंच आता मी थोडा विचार करतोय की असं live trading करावं. झालं आहे आपलं live trading. इथे फक्त जरा प्रॉब्लेम झाला होता, एक दोन ट्रेड झाले, ठीक आहे, लॉस पण आपला कमीच होता. तर मित्रांनो, अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. मला ॲक्च्युली ट्रेल करायचा होता, पण काय माहीत नाही काय प्रॉब्लेम झाला. It shouldn't happen. चला आपण स्टॉप करूया. Thank you.